होळीच करायची तर अहंकाराची, असत्याची, अन्यायाची, जातीयतेची, धर्मवादाची, हुंडाप्रथेची, भ्रष्टाचाराची, निंदेची, आळसाची, गर्वाची, दुःखाची होळी करा आणि तुम्हा सर्वांना या होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हिंदू धर्मामध्ये होळी दहनाचे खूप महत्त्व आहे. रंगपंचमीच्या 5 दिवस आधी होळी दहन केले जाते. होळी दहन हे वाईटावर मात करून चांगल्याने त्याच्यावर विजय मिळवला असल्याचे प्रतीक मानले जाते. रंगांचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीला अवघे काही दिवस उरले आहेत. होळी दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. धुळवडीच्या आदल्या दिवशी होळी दहन होते. या दिवसासाठी हिंदू धार्मिक शास्त्रांमध्ये काही विशेष नियम सांगितले आहेत, जे आपण सर्वांनी पाळलेच पाहिजे. त्यामुळे यावर्षी होळी दहन कधी आहे याबद्दल आपण या व्हिडिओत सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. याशिवाय या दिवशी काय करावे काय करू नये हे देखील तुम्हाला याच व्हिडिओत समजेल. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ सुरू करते तेव्हा ही माहिती शेवटपर्यंत ऐकण्याचा लाभ घ्या आणि सर्वांनी कमेंट्समध्ये हे देखील लिहा, ओम नमो भगवते वासुदेवाय. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी 13 मार्चला म्हणजेच गुरुवारी सकाळी 10:35 सुरू होते. या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर होळी त्या दिवशी असते म्हणून होळी पौर्णिमासुद्धा म्हणतात आणि कोकण किंवा नाशिककडे काही भागांमध्ये या सणाला शिमगा असंही म्हटलं जातं. तर मग गुरुवारी सकाळी 10:35 ही पौर्णिमा सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च 2025ला शुक्रवारच्या दुपारी 12:24 ही पौर्णिमा संपणार आहे. त्या दिवशी धुलिवंदन म्हणजेच धुळवडसुद्धा असेल, ज्याला होळीची कर असं म्हटलं जातं. त्यामुळे होळी दहन आपल्याला उदय तिथीनुसार 13 मार्च 2025ला गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. तर साधारणपणे आपण ज्या दिवशी होळी पौर्णिमा असते त्या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळला किंवा थोडी रात्र होण्याची वेळ आली की होळी दहन करत असतो. पण यंदा नेमकं त्या दिवशी भद्राकाळ असल्यामुळे 13 मार्च 2025 रोजी रात्री 11:26 रात्री 12:30 होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी आपल्याला एकूण 1 तास आणि 4 मिनिटे उपलब्ध होणार आहेत. दुसऱ्या दिवशी 14 मार्च रोजी धुलिवंदनाचा सण मोठ्या उत्साहात संपूर्ण देशभरामध्ये साजरा होतो. तर त्या दिवशी आपण होळीची राख एकमेकांना लावत असतो आणि आपल्या देवघरामध्ये जे वीरांचे टाक असतात, पितरांचे टाक असतात, तर तेही मिरवण्यासाठी किंवा त्यांनाही होळी दहनाच्या ठिकाणी नेऊन नाचवायची पद्धत आहे. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात, साधारणतः 10 वर्षापर्यंतची मुलं, त्यातल्या त्यात मुलगे, तर अशा मुलांना विविध रूपांमध्ये नटवलं जातं, जसं की छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्याचबरोबर भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण आणि अजूनही जे देव असतात तर त्यांच्या स्वरूपामध्ये घरोघरी या मुलांना नटवून होळी दहनाच्या ठिकाणी नेलं जातं. त्यांच्याकडून जिथे होळी पेटवली होती तिथे प्रदक्षिणा मारली जाते आणि त्यांच्याच हातामध्ये एका लाल कपड्यात खोबऱ्याच्या वाटीमध्ये वीर टाक तसेच पितरांचा टाकसुद्धा बांधून दिला जातो आणि या पितरांच्या टाकांना, वीरांच्या टाकांना तिथे नाचवलं जातं. होळीची राख एकमेकांना लावली जाते. होळीची राख घरी आणल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये, त्याचबरोबर जिथे आपल्या घराचे 4 कोपरे असतात तर तिथे सुद्धा ती होळीची राख टाकण्याची पद्धत आहे, जेणेकरून आपल्या घरातून सगळ्या प्रकारच्या ज्या पीडा असतील, रोगराई असेल किंवा नकारात्मकता असते ती निघून जाते असं म्हटलं जातं. काही ठिकाणी होळीची राख संपूर्ण वर्षभर सांभाळून ठेवली जाते. अधूनमधून जेव्हा आपल्याला नजर काढायची असेल, दृष्ट काढायची असेल किंवा एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये आजारी पडत असेल तर अशा व्यक्तींच्या कपाळावर लावण्यासाठी ही होळीची राख कामात येते. आता आपण होळीची शास्त्रशुद्ध माहिती जाणून घेऊया. तर होळीच्या दिवशी घरातल्या सगळ्यांनीच सकाळी लवकर उठावं, म्हणजे पटपट कामं आवरली जातील. शक्यतो सूर्य उगवण्याच्या आधी आपण उठण्याचा प्रयत्न करावा. तसंही आता उन्हाळा लागलेला आहे, लवकरच सकाळ होते किंवा सगळीकडे उजेड येतो, तर जास्त वेळ काही झोपून राहू नये. त्याचबरोबर सूर्योदयाच्या आधीच आपली आंघोळ वगैरे किंवा स्वच्छतेची कामं आटोपलेली असतील तर मग जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देता येईल. तर या दिवशी आपण काय करायचं, एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये एखादं फूल, त्याचबरोबर हळदी कुंकू अक्षता टाकायच्या आणि एक पांढरा किंवा पिवळा कोणत्याही रंगाचा एक बत्तासा तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचा आहे. इतर वेळा आपण सूर्यदेवांना गूळ वगैरे टाकून अर्घ्य देत असतो, पण मग इथून पुढे आता थोड्याच दिवसांमध्ये गुढीपाडवा येईल, तर मग या पाण्यामध्ये जमल्यास तुम्ही बत्तासा टाका आणि बत्तासा नसेल तर थोडीशी साखर टाकून सूर्यदेवांना अर्घ्य द्या. यामुळे काय होतं, घरामध्ये सुखशांती यायला मदत होते आणि हे जे काही अर्घ्य देण्याचं पाणी खाली पडत असतं यामुळे काय होतं, जमिनीवर फिरणारे जे जीवजंतू असतात ते सुद्धा या गोड पाण्यामुळे तृप्त होऊन जातात आणि ते जर का तृप्त असतील तर मग त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमाधान आणि संतुष्टी यायला मदत होते. अवश्य तुम्ही हा उपाय करा. त्याचबरोबर घराच्या समोर तुळशीपाशी रांगोळी काढायला अजिबात विसरू नका. आणि मी तुम्हाला नेहमीच एक उपाय सांगत असते रांगोळीच्या बाबतीत, तर रांगोळीमध्ये आपण थोडंसं जर पीठ मिक्स केलं, त्यातल्या त्यात पांढरी रांगोळी असेल आणि त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ म्हणा किंवा तांदळाचं पीठ म्हणा, आपल्याकडे जे पीठ असेल तर ते थोडंसं मिसळायचं, जेणेकरून आपल्याला जरी पीठ मिसळलं तरी रांगोळीसुद्धा काढता आली पाहिजे.
आणि अशी पीठ मिश्रित रांगोळी जेव्हा आपण आपल्या दारापुढे काढतो तर त्याचाही उद्देश तोच असतो की जमिनीवर ज्या मुंग्या फिरतात किंवा छोटे मोठे जे कीटक फिरतात तर ते सुद्धा या सणावारांच्या निमित्ताने आपल्याकडून संतुष्ट झाले पाहिजेत आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्या पाठीमागे कायम राहिला पाहिजे. तर अवश्य तुम्ही हे करा. आणि होळी दहनाच्या दिवशी तुम्हाला सकाळी जर होळीच्या ठिकाणी जाणं शक्य झालं तर तिथे तुम्ही होळीची पूजा करून येऊ शकता किंवा मग संध्याकाळीच गेलात आणि संध्याकाळीच सगळी पूजा केली तरीही चालेल, कारण बऱ्याच जणांची सकाळी धावपळच असते. आता बघा, पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी आपल्याला दिवसभर उपवाससुद्धा करता येतो. पौर्णिमेचा उपवास आपण दिवसभर करू शकतो, त्यानंतर रात्रीही करू शकतो आणि दुसऱ्या दिवशी सोडू शकतो किंवा मग दिवसभर करून संध्याकाळी सोडला तरीही चालेल. आता या दिवशी पौर्णिमेनिमित्त आपल्याला सत्यनारायण करायचा असेल तर तोही आपण करू शकतो. याशिवाय तुम्हाला देवघरामध्ये ठेवण्यासाठी एखादी नवीन वस्तू घ्यायची असेल किंवा बऱ्याच दिवसाची तुमची इच्छा असेल की मला माझ्या देवघरामध्ये ही वस्तू पाहिजे आहे पण तुमचं काही ते घेणं झालं नाही, तर अवश्य तुम्ही होळीच्या दिवशी त्या वस्तू घेऊ शकता. तुम्हाला गुढीपाडव्यासाठी लागणारे ज्या गाठी असतात, साखरेच्या गाठी किंवा त्याला आपण हारकडे असंही म्हणतो, तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी खरेदी करता येईल. आता कवड्या असतील, शंख असेल, त्याचबरोबर भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्या संबंधित तुम्हाला काही खास वस्तू या दिवशी घ्यायची असेल, श्रीयंत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी घेऊ शकता. योगायोगाने गुरुवार सुद्धा याच दिवशी आलेला आहे. याशिवाय पौर्णिमेचे जे काही छोटे मोठे उपाय असतात जे आपण प्रत्येक पौर्णिमेला करतो, तर होळी पौर्णिमेला सुद्धा तुम्हाला ते करता येईल. बघा, होळीच्या दिवशी म्हणजे सकाळीच जेव्हा आपण उठतो, सूर्यदेवांना अर्घ्य वगैरे देतो किंवा सकाळचं जे रुटीन आपलं सुरू होणार असतं तर त्यावेळेसच आपल्याला उत्तरेकडे तोंड करून एक तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा आपण होळीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर उत्तरेकडे तुपाचा दिवा लावतो तर यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि शांती देखील येते. तसेच होळीच्या पूजेमध्ये आपल्याला मोहरी, तीळ, 11 शेणकुट म्हणजे 11 शेणाच्या गोवऱ्या किंवा मग 5 शेणाच्या गोवऱ्या, थोडीशी लाकडं, तांदळाचे दाणे म्हणजेच अक्षता, साखर, गव्हाचे दाणे, थोडेफार ओले हरभरे हे देखील टाकता येईल किंवा प्रत्येक भागानुसार होळीच्या ज्या काही पद्धती असतात त्यानुसार ज्या वस्तू लागतात तर त्या वापरल्या तरीही चालेल. मुख्य म्हणजे आपल्याला नारळसुद्धा होळीमध्ये टाकायचा असतो, पाण्याने भरलेला आणि शेंड्या असलेला नारळ. जेव्हा आपण रात्री होळीची पूजा करू तर पूजा झाल्यावर होळीच्या भोवती 7 वेळा प्रदक्षिणा मारा आणि त्या प्रदक्षिणा मारत असताना आपल्यासोबत एक पाण्याचा तांब्या असणं खूप आवश्यक आहे. म्हणजे पाणीसुद्धा होळीच्या भोवती आपल्याला टाकत राहायचं आहे आणि होळीच्या भोवती प्रदक्षिणासुद्धा मारायच्या आहेत. पण प्रदक्षिणा मारताना काळजी घ्या, कारण होळी म्हणजे भरपूर मोठी आग तिथे आपण तयार केलेली असते तर मग यामुळे काळजी घेऊन आपल्याला प्रदक्षिणा मारायची आहे. आपल्यामध्ये जे काही वाईट अवगुण आहेत किंवा ज्या वाईट गोष्टी आपल्याला नेहमीच त्रास देतात, ज्या आपण सोडण्याचा प्रयत्न करत आहोत, तर त्या सगळ्या तुम्ही होळीच्या आगीमध्ये दहन होऊन जाव्या यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला होळीमध्ये पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दहन करायला म्हणून टाकायचा असतो, तर हे अजिबात विसरू नका. होळीच्या दिवशी आपण असं जे दान करतो, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण तिच्यामध्ये दहन करत असतो, तर हे दान अतिशय शुभ मानलं जातं. आता मी तुम्हाला होळीची कथा सांगते, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी लहान मुलं बाळं असतात त्यांनासुद्धा होळीची कथा काय आहे ते व्यवस्थितपणे समजेल. आपण लहान होतो तेव्हा या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण आत्ताच्या मुलाबाळांना सांगायला असं कोणी नाही आहे किंवा आत्ताचे जे आजीबाबा आहेत तर ते सुद्धा म्हणजे थोडेफार मॉडर्न होत चाललेले आहेत, त्यांनासुद्धा बऱ्यापैकी गोष्टी माहिती नसतात. तर मग होळीची ही कथा तुमच्या घरातील मुलाबाळांना नक्की ऐकवा. बघा, पूर्वी राक्षस कुळामध्ये हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता. तो स्वतःला फार श्रेष्ठ समजायचा. देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. त्याला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद हा बालपणापासून भगवान विष्णूंचा म्हणजेच श्रीहरी नारायणांचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवसरात्र विष्णूंच्या नावाचं नामस्मरण करायचा, म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणाय या मंत्राचा तो सतत जप करत असायचा. नेमकं हेच हिरण्यकश्यपूला म्हणजे त्याच्या वडिलांना मान्य नव्हतं. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळा तो अयशस्वी ठरला. जसं की दरीमध्ये ढकलून देणं, हत्तीच्या पायी देणं, अशा बऱ्याच प्रकारचे प्रयोग हिरण्यकश्यपूने करून पाहिले. अखेरीस कंटाळून हिरण्यकश्यपूने आपल्याच मुलाचा वध करण्याचा निर्णय घेतला. या कामात त्याने आपल्या बहिणीची मदत घेतली. होलिका हे त्याच्या बहिणीचं नाव, म्हणजेच ती प्रल्हादाची आत्या होती. ती सुद्धा राक्षसी प्रवृत्तीची आणि क्रूर सुद्धा होती. तिला अग्नीचं भय नव्हतं. अग्नीपासून तिला कोणताच त्रास होत नव्हता, म्हणूनच तिचं नाव होतं होलिका. आणि म्हणूनच हिरण्यकश्यपूने होलिकेची निवड प्रल्हादाचा वध करण्यासाठी केली होती. हिरण्यकश्यपूने लाकडाची चिता आपल्या सेवकांकडून रचून घेतली. त्यावर सर्वप्रथम होलिकेला बसवलं आणि तिच्या मांडीवर प्रल्हादाला बसवलं. परंतु प्रल्हादाच्या भक्तिसाधनेमुळे उलटेच घडले. होलिका जळून खाक झाली आणि विष्णुभक्त असल्यामुळे प्रल्हादाला काहीच झालं नाही. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी खांबातून नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. तर मंडळी, होलिका वाईट प्रवृत्तीची असल्यामुळे तिचा अंतही जळून म्हणजेच वाईट पद्धतीने झाला. त्यामुळे वाईट आचार विचारांना तिलांजली देणे आणि आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे अग्नीत जाळून त्याची राख करावी, हाच होळी साजरा करण्यामागचा खरा उद्देश आहे. तर या दिवशी आपण सुद्धा वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टींचा संकल्प करूया आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न देखील करूया. यामुळे आपले सर्वांचे जीवन अगदी आनंदमय होऊन जाईल.
कथा सांगण्या अगोदर मी तुम्हाला होळीच्या दिवशी काय काय करावं याची माहिती दिली. आता मी तुम्हाला होळी दहनाच्या दिवशी काय करू नये याबद्दलची माहिती देते. होळी दहनाच्या दिवशी चुकून सुद्धा कुणालाही पैसे उधार देऊ नका. ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की जो कुणी होळी पौर्णिमेच्या दिवशी कर्ज देतो किंवा कर्ज घेतो त्याच्या घरी येणारे देवी देवतांचे सर्व आशीर्वाद थांबतात आणि आपलं जीवन हे देवी देवतांच्या आशीर्वादाशिवाय अपूर्ण आहे. तेव्हा ही चूक अजिबात करू नका. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्या पूजेचा हा दिवस असतो, त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अजिबात कर्जाची देवाणघेवाण करायची नसते. खास करून जेव्हा संध्याकाळी 6:30 ते 7 या वेळेत आपण दिवे लागण करत असतो, देवासमोर दिवा लावतो, देवांची आरती करतो, त्या वेळेत तर ही चूक अजिबात करू नका. बाकी जे काही खर्च आपल्याला दिवसभरात करायचे असतात की जे अनिवार्य आहेत किंवा होळीच्या दिवशी केलेच जातात, तर तेवढे मात्र तुम्ही अवश्य करू शकतात. बघा, होळी दहनाची पूजा करताना काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. बाकी तुम्ही पिवळा रंग, लाल रंग, अजून जे शुभ रंग असतात तर त्यांचा वापर नक्कीच होळी दहनाच्या वेळेस करू शकतात. होळीला सुद्धा तुम्ही साडी म्हणा किंवा ब्लाऊज पीस म्हणा किंवा एखादा कपडा अर्पण करण्याचा म्हणून ठरवतात तर त्यासाठी सुद्धा तुम्ही पिवळा रंग जर निवडला तर अतिशय तो शुभ मानला जातो. बघा, होळी दहनाच्या पूजेदरम्यान महिलांनी चुकून सुद्धा केस बांधू नयेत. तर मग ज्यांचे लहान केस असतील त्यांनी डायरेक्ट मोकळे सोडले तरीही चालेल आणि ज्यांचे मोठे केस असतात, ज्या वेणी वगैरे घालतात तर त्यांनी आपल्या वेणीचं रबर जे आहे ते काढून घ्यायचं आणि खालचे केस थोडेसे मोकळे करायचे. बाकी तुम्ही साडी वगैरे जर नेसत असाल किंवा तुमच्या ड्रेसवर ओढणी राहत असेल तर तुम्ही तुमचे संपूर्ण केस त्यावेळेस मोकळे केले आणि डोक्यावर पदर घेतला तरीही चालेल. जेणेकरून ज्यांना असं वाटतं की आपण कधीही असे मोकळे केस सोडत नाही आणि होळीच्या ठिकाणी भरपूर ज्येष्ठ मंडळी असतात, वडीलधारी मंडळी असतात आणि तिथे ते तुम्हाला थोडंसं लाजीरवाणं वाटतं, तर हे पर्याय तुम्ही त्यासाठी निवडू शकता. बाकी होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला तुम्हाला हाताने किंवा पायाने स्पर्श करायचा नाहीये, कारण बरेच तांत्रिक मांत्रिक लोक किंवा उलटसुलट क्रिया करणारे लोक होळीच्या दिवसाचा वापर काळ्या जादूसाठी म्हणून सुद्धा करतात. त्यामुळे रस्त्यावर कुठे काही पदार्थ पडलेला असेल तर तोही ओलांडू नका किंवा बरेच जण काही दृष्ट वगैरे लागण्याचे जे काही उपाय करतात तर त्या वस्तूसुद्धा रस्त्यावर आणून फेकतात, असं मुळात करू नये. निर्जन स्थळी आपण ते टाकायला हवं, पण बरेच जण या चुका करतात किंवा काही उतारे वगैरे असतील तर ते सुद्धा मधोमध रस्त्यावर आणून ठेवतात, तर ते तुम्हाला थोडंसं पाहून चालायचं आहे, नाहीतर मग भलती सलती जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या पाठीमागे लागू शकते. त्याचबरोबर होळी कोणी पाहू नये तर नवविवाहिता म्हणजे ज्यांचं लग्न नुकतंच झालेलं आहे आणि पहिला सण होळी असेल किंवा लग्नानंतरची ही तुमची पहिलीच होळी असेल तर अशा नव्या नवरींनी अजिबात ही होळी पाहायची नाही आहे. अजून सांगायचं झालं तर ज्या गर्भवती आहेत किंवा सासू सुनांनीसुद्धा एकत्रितपणे होळी पाहू नये असं म्हटलं जातं. तर जेवढे नियम तुम्हाला पाळणं शक्य होईल त्यानुसार पाळा. बाकी प्रत्येक गावोगावची पद्धतसुद्धा वेगळी असते, त्यानुसार तुम्ही पालन केलं तरीही चालेल. शास्त्रशुद्ध जी काही माहिती आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून ज्यांना होळीबद्दल काही विशेष माहिती जाणून घ्यायची असेल तर तीसुद्धा आपल्या या व्हिडिओच्या मार्फत नक्की समजून जाईल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.